फ्रेंड्स, तुम्हाला स्वतःचा असा व्यवसाय करायचा असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर लेडीज आणि जेंट्स दोघांसाठी हा व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. ज्यांना कोणाला स्वतःचा असा व्यवसाय करायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बघूया. हाय फ्रेंड्स, आपण इथे आलो आहोत दादर मार्केटमध्ये आणि हे होलसेलचं दुकान आहे. तर तुम्हाला स्वतःचा असा बिझनेस करायचा असेल तर लहान मुलांचे छान छान असे टी शर्ट इथे कमी किमतीत मिळतात आणि तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस स्वतः करू शकता. तर चला बघूया आपण इथे काय काय मिळतं आणि कशा किमतीमध्ये मिळतं. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता खूप छान छान असे टी शर्ट आहेत. कॉलर कॉलरवाले, राऊंड नेकवाले, सर्व छान छान डिझाईनमध्ये आणि कलरमध्ये. तर इथे पूर्ण गोडाऊन आहे. वेगवेगळ्या रेंजमध्ये इथे मिळणार तुम्हाला. तुम्ही बिझनेस करू शकता इथून घेऊन.
दो साल से लेके बारह साल तक, चौदह साल तक माल है।
ओके, तर इथे दोन वर्षापासून चौदा वर्षाच्या मुलापर्यंतचं इथे टी शर्ट मिळेल तुम्हाला. आणि एका बंचमध्ये दहा पीस आहेत वेगवेगळ्या कलरचे आणि शंभर ते दोनशे अशा रेंजमध्ये आहेत. तर वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळी रेंज आहे इथे. तुम्ही बघू शकता भरपूर असे कलर व्हरायटी, हे बघा भरपूर भेटेल तुम्हाला. मस्त असा बिझनेस तुम्ही इथे करू शकता आणि क्वालिटी पण खूप छान आहे, चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे बंच असतो, तर तो बंच तुम्ही घेऊन स्वतःचा असा बिझनेस करू शकता.
हाँ,
हे बघा, डिझाईन पण छान छान आहेत वेगवेगळे. तर हा दादर मार्केटला आहे दुकान. मी त्याचा ॲड्रेस तुम्हाला मेन्शन करेन.
अब मुझसे ऐसे करियो तो सावधान ग्राहक रहे होते तो
हे बघा, मुलांचे टी शर्ट छान छान. तर स्वतःचा असा मस्त बिझनेस तुम्ही करू शकता इथे होलसेलमध्ये घेऊन.
तो पैंट वैंट
एक पीस शंभरला पडतो आणि दोनशेलाही आहे, पण ते मोठे मोठे पीस आहेत, मोठे सॉरी मोठे मुलांचे आहेत.
तो
लहान मुलांचे शंभर, असे वेगवेगळ्या एजप्रमाणे प्राईज आहे. तर नक्की तुम्ही इथे या.
हे सगळे सॅम्पल आहेत असे.
तर फ्रेंड्स, तुम्ही हे टी शर्ट होलसेलमध्ये घेऊन तुमच्या रेटमध्ये विकू शकता. जसं की एक टी शर्ट शंभरला आहे, तुम्ही दीडशे ते दोनशेपर्यंत विकू शकता आणि प्रॉफिट मिळवू शकता.
दादर स्टेशनवरून उतरलं की ही गल्ली लागते पूर्ण.
हा या शॉपचा ॲड्रेस आहे. ज्याला कोणाला व्यवसाय करायचा असेल त्यांनी इथे नक्की भेट द्या आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.